म्हण जोरात.
याची लांबी दोन सेंटीमीटर आहे, रुंदी पण दोन सेंटीमीटर आहे आणि उंची सहा सेंटीमीटर. आता आपण याचं व्हॉल्यूम
घे म्हणजे. दे त्याच्यात हे भरा. भरा ना. हं. आता ह्याच्यात किती मावले? ह्याच्यात किती मावले पहा. हं. मोजते किती आहे?
एक,
एक, दोन,
दोन,
चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस.
सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस.
हं. मग हा काय झाला ह्याचा?
व्हॉल्यूम.
किती झाला ह्याचा व्हॉल्यूम?
चोवीस.
चोवीस. हां, आता ह्याचा मोजून पहा. हां, ह्याची किती आहे लांबी? मोज ही लांबी.
अकरा.
हं, लिही तिथे. इथे एक नंबर दे.
लांबी अकरा आहे.
हं.
एक सेंटीमीटर.
हं. लांबी पाच सेंटीमीटर. आता याच्यात भरून पहा किती होतात. पहा भरून, तू भर त्याच्यात, ते मूर्ती टाक एक एक. आता त्याची उंची किती आहे? उंची किती आहे ह्याची? तुम्ही अशी घेतली ना उंची, उंची किती आहे?
हम्म. एक सेंटीमीटर.
एक सेंटीमीटर. म्हणजे उंचीला किती बसणार फक्त?
एक.
एकच ठोकळा. टाका. हम्म. व्यवस्थित टाक.
टाक. ह्याच्या पहिल्या ह्याच्यात किती बसले ते लिहून ठेव. पहिल्या ह्याच्यात किती बसले होते ठोकळे?
चोवीस.
चोवीस. Twenty four. राहिला. किती आली होती याची लांबी?
पाच सेंटीमीटर.
पाच आली आहे, पण आतमधून पाच नाही आहे, थोडं पाचला कमी आहे.
हम्म.
हां, चारच पकड सध्या याची ती.
चार.
ठीक आहे. आता हे पाचला थोडंसं कमी आहे, चारला थोडं जास्ती आहे. हं, पण आपण सध्या आपण ह्याची फक्त चार धरून पाहू. आता किती बस बसले का? पूर्ण झालं? भरलं?
हो.
भरलं ना? आता हे मोजा किती आहे. मोज. चार चार, हे चार किती
चार,
बारा,
झाले?
बारा, सोळा, वीस,
हम्म
चोवीस, अठ्ठावीस,
चोवीस, अठ्ठावीस, बत्तीस,
तीस, छत्तीस,
छत्तीस,
छत्तीस. ते लाव बरं असेच.
चाळीस,
चौवेचाळीस,
चौवेचाळीस,
आणि चव्वेचाळीस. ह्याच्यात किती बसले म्हणजे चव्वेचाळीस.
चौवेचाळीस,
बघा, चार एकदा, हा चार दोनदा, असे किती वेळा? आपली उंची किती आहे?
अकरा,
अकरा. अकरा वेळा चार आले का? आले का अकरा वेळा चार?
हे हात काढ ना.
अकरा वेळा चार आले का?
हो.
चार एकदा, दोनदा, तीनदा,
चार, सात, आठ, नऊ, दहा, अकरा.
आलं?
हो.
आणि उंची किती आहे फक्त?
एक.
एकच सेंटीमीटर आहे. आहे ना एकच सेंटीमीटर?
हो.
म्हणून आता ह्याच्या वर काही येणार नाही, एकच लेअर येईल.
नाही.
येईल? हां, मग किती झाले याचे? आता बघा, हे चार हां गुणीला एक आणि गुणीला
अकरा.
हा आहे याचा
Volume.
Volume.
काय आहे हा याचा?
व्हॉल्यूम.
समजला?
हो.
व्हॉल्यूमचं फॉर्म्युला काय मग?
Length into breadth into height.
Length into breadth into height.
हां, दाखवली लिहून. लांबी गुणीला थांब, दाखवते की कसं करून
रुंदी.
उंची गुणिला उंची.
ना. लांबी म्हणा, लांबी गुणिला उंची.
लांबी गुणिला रुंदी गुणिला उंची.
हे काय आहे ते लिही. काय आहे हे?
व्हॉल्यूम.
व्हॉल्यूम म्हणजे मराठीत घनफळ.
घनफळ. मी आता व्हॉल्यूम.
बर, घनफळ लिही तिथे आणि खाली व्हॉल्यूम बरोबर शिवाय इंग्लिशमध्ये लिही. व्हॉल्यूम बरोबर काय म्हणाल इंग्लिशमध्ये सांगा.
Length into breadth into height.
Length into breadth into height.
लिही व्हॉल्यूम बरोबर. हम्म. बघा, आलं होतं ना याचंही आलं होतं ना तसाच, याचे आले होते तसेच.
हो.
दोन दोन हा गुणीला हे दोन, दोन गुणीला दोन, दोन लांबी दोन रुंदी, हो ना?
हो. तीन.
आणि ही अशी लांबी गुणीला रुंदी किती वेळा घेतली आपण? किती वेळा घेतली होती?
सहा.
उंची एवढी, हो ना? उंची किती होती याची?
सहा.
सहा.
सहा. काय होतं मग? दोन गुणीला दोन
चार.
चार.
चार. चार किती वेळा?
सहा.
सहा.
म्हणजे दोन गुणीला दोन गुणीला सहा.
सहा.
हा झाला याचा व्हॉल्यूम.
व्हॉल्यूम.
म्हणून याचा काय आला होता? दोन गुणीला दोन किती?
चो
चार.
दोन गुणीला दोन चार.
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 चार गुणीला सहा
चोवीस.
चोवीस.
चोवीस. ठीक आहे. आता आले लक्षात व्हॉल्यूम?
हो.
कर.